अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच ताईंचे ज्या काही इच्छा बोललेल्या आहेत, जे काही त्यांचे स्वप्न आहेत, तर त्या पूर्ण झालेल्या नाहीत असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडलेलं आहे. तर बघा, जर तुम्ही अशा पद्धतीने जर स्वामी महाराजांना किंवा तुम्ही ज्या कोणी देवाला मानतात, जे काही तुमचं श्रद्धास्थान आहे, तर त्या देवांना तुम्ही जर अशा प्रकारे नवस जर बोलला तर शंभर टक्के तुमची ती इच्छा पूर्ण होणार. शंभर टक्केच काय तर एकशे एक टक्का ती तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार. तर बघा, बऱ्याच वेळेस आपण नवस बोलतानासुद्धा बऱ्याच काही चुका करत असतो. बघा, आपण काय करतो, ज्यावेळेस आपण कोण बघा जे काही आपण ज्या कोणत्या देवाला मानतो, आता बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं की आपण एका देवाला नवस बोलतो, एका देवाची सेवा करत असतो, पण आपल्याला जर लवकर प्रचिती आली नाही की आपण लगेच त्या देवाची सेवा करणं सोडून देतो की हां, ह्या देवाची सेवा केल्याने मला लवकर प्रचिती आली नाही, मला लवकर या सेवेचं फळ मिळलं नाही, सोडून द्यावं ही सेवा करणं, दुसऱ्या देवाची सेवा करून बघूया किंवा तिसऱ्या देवाची सेवा करून बघूया. असं आपलं मन सतत सतत इकडं तिकडं भटकत असतं, फिरत असतं. एक ती एका ठिकाणी आपलं मन राहत नाही. त्याच्याने आपल्याला कोणत्याच सेवेचं फळ मिळत नाही आणि कोणत्याच देवाची अनुभव प्रचितीही येत नाही. बघा, एकच एकाच ठिकाणी तुम्ही विश्वास ठेवा, एकाच ठिकाणी तुम्ही श्रद्धा ठेवा आणि एकाच ठिकाणी तुमचं मन स्थिर ठेवा. तुमचं जे काही श्रद्धास्थान आहे तर ते एका देवावरच तुम्ही ठेवा. बघा, रूपं वेगवेगळी आहेत, नावं वेगवेगळी आहेत, पण देव हा एकच आहे. तुम्ही कोणत्याही देवाची सेवा केली तर ती देवापर्यंत, प्रत्येक देवापर्यंत पोहोचणारच आहे. फक्त तुमची श्रद्धा, विश्वास आणि तुम्ही किती अंतःकरणातून सेवा करतात याला महत्त्व असतं. त्याच्यामुळे कधीही मन म्हणजे माझी सेवा ही देवापर्यंत पोहोचते का नाही किंवा असं काहीही मनात न आणता तुम्ही निसंकोचपणे स्वामी महाराजांची, ज्या कोणत्या तुम्ही देवाची सेवा करत आहात त्या देवांची सेवा तुम्ही करत राहा. बघा, तुम्हाला या सेवेचं फळ लवकरात लवकर मिळतंच. आता बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं, सेवा तर खूप करतात, व्रतवैकल्य पण खूप करतात, पण त्यांच्या मनाची जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही.
तर बघा, फक्त आणि फक्त सेवा केल्यानेच इच्छा पूर्ण होती असं नाही. त्यासाठी आपलं मन, आपलं अंतःकरण शुद्ध असणंही तितकंच महत्त्वाचं असतं. इकडं आपण देवदेव खूप करतो, पूजापाठ खूप करतो आणि एकीकडं जर आपल्या मना आपल्यामुळे कोणाचं मन दुखावलं जात असेल, आपल्यामुळे कोणावर अत्याचार होत असेल किंवा आपल्यामुळे जर कोणाच्या जीवनात काही वाईट होत असेल तर बघा, त्याच्या इतकं मोठं पाप हे कोणतंच नाही. त्याच्यामुळे आपलं मन निर्मळ ठेवा, अंतःकरण निर्मळ ठेवा आणि त्याचबरोबर आपली वाणीही शुद्ध आणि निर्मळ ठेवा. आपल्या वाणीमध्ये एकदम मिठास ठेवा, कारण जे काही आपल्या तोंडून जे शब्द निघतात तर ते जेवढे चांगले शब्द आपल्या तोंडून निघतात त्याचंच फळ हे आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे सेवेबरोबरच आपली वागणूक, आपली म्हणजे राहणीमान, वागणूक, आपलं बोलणं हे सुद्धा जितकं तुम्ही नीट व्यवस्थित ठेचाल तर त्याच्यावर सुद्धा आपल्या सेवा आपली सेवा ही काम करत असते. म्हणजेच बघा, आपण पूजापाठ करा, तुम्ही सेवा करा, त्याचबरोबर आपला स्वभाव चांगला ठेवला, इतरांबद्दल आपल्या मनामध्ये मान सन्मानाची भावना ठेवली, आधार सन् आदर सन्मान केला किंवा आपल्यामुळे कोणाचं मन दुखावणे हे विचार केलं, आपल्या आधी तुम्ही समोरच्याचा विचार केला की आधी त्याचं चांगलं व्हावं नंतर माझं चांगलं व्हावं, हा जर तुम्ही विचार केला, समजा तिथंच तुम्हाला सर्व काही मिळालं, तिथेच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळालं. मग तुम्ही भलेही कोणतीही सेवा ना करा, पण तुम्ही जर तुमचे हे विचार बदलले, तुमच्या जीवनात हे विचार तुम्ही साठवून ठेवले तर बघा तुमचं कल्याण झालंच म्हणजे झालंच. पण आता बऱ्याच वेळेस काय होतं की ह्या ताईने ती सेवा केली, मग मी पण ही सेवा सुरू केली की माझं पण तसंच चांगलं होणार असं बऱ्याच जणांना वाटत असतं. त्यांनी ती सेवा सुरू केली, त्यांची सर्व इच्छा पूर्ण झाल्या, त्यांना जे काही हो जीवनात असायला पाहिजे ते सर्व काही मिळालं, मग मी पण तीच सेवा करणार, माझंही सर्व काही ठीक होईल, मला पण ते सर्व काही मिळेल, असं बऱ्याच ताईंच्या मनात विचार चालू असतात. पण बघा, दुसऱ्याचं त्या सेवेमुळे चांगलं झालं आणि आपलंही त्याच सेवेमुळे चांगलं होईल असं नाही. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार आपल्याला ती फळं मिळत असतात. फक्त आपली आपण सेवाही तितकीच करायला पाहिजे, पण त्या सेवेबरोबरच आपलं मन, आपलं अंतःकरण, आपली वाणी ही तितकीच चांगली असायला पाहिजे, तरच या सेवेचं आपल्याला फळ हे परिपूर्ण शंभर टक्के मिळू शकतं. तर बघा, बऱ्याच वेळेस आता आपण केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये जातो, स्वामी महाराजांना नवस बोलतो. आता तुमच्या स्वामींचं केंद्र असेल तिथं तुम्ही जावा. जाताना तुम्हाला कशा प्रकारे स्वामी महाराजांना नवस बोलायचं आहे, ते बोलण्याची पद्धत, नवस बोलण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे बघा. तुम्हाला काय करायचं आहे, नारळ, खडीसाखर आणि एक फूल घेऊन तुम्हाला मंदिरात केंद्रात जायचं आहे. स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे आणि डोळे झाकून अजिबात तुमची इच्छा सांगायची नाही. स्वामी महाराजांच्या डोळ्यामध्ये डोळे बघून आपल्याला, डोळ्यात बघून आपल्याला सर्व काही जी इच्छा तुमची आहे ती इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे. जो काही तुम्ही नवस बोलणार आहात तो स्वामी महाराजांना सांगायचा आहे की स्वामी महाराज, माझा हा नवस, माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. मी तुमची ही सेवा माझ्याकडून कायम घडो हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करत आहे. मी तुमची आजपासून ही सेवा सुरू करणार आहे. मी तुमच्या या सेवेला सुरुवात करणार आहे. मी तुमचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणार आहे, संकल्पयुक्त गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे किंवा तुमची ही सेवा करणार आहे किंवा मी तुमचा इतका जप करणार आहे, अकरा माळी जप करणार आहे, एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा बारा लाख तुमचा जप मी स्वामी महाराज मी करणार आहे. माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा, माझी ही नवस माझा हा तुम्ही पूर्ण करा, असं तुम्हाला स्वामी महाराजांना बोलायचं आहे. स्वामी महाराजांना भक्तांकडून प्रिय कोणती गोष्ट आहे तर बघा, फक्त आणि फक्त त्यांना स्वामी महाराज हे भक्तांचे भुकेले आहेत. स्वामी महाराज हे त्यांच्या सेवेचे भुकेले आहेत. आपल्याकडून किती सेवा घडते, आपण स्वामी महाराजांची किती सेवा करतो हे स्वामी महाराजांना आवडतं. नाही की तुम्ही स्वामी महाराजांना, स्वामी महाराज मी तुम्हाला चांदीचा मुकुट वाहीन, स्वामी महाराज मी तुम्हाला सोन्याचा मुकुट वाहीन, स्वामी महाराज मी तुम्हाला हा ह्या फुलाचा हार वाहीन, स्वामी महाराज मी तुम्हाला हे देईन ते देईन, असं स्वामी महाराजांना काहीही आवडत नाही. स्वामी महाराजांना आपल्याकडून कशाची सुद्धा आशा नसते. फक्त आणि फक्त स्वामी किती करतो हे महत्त्वाचं आहे. स्वामी महाराज दोन्ही हातामध्ये नारळ, खडीसाखर, फूल घेऊन तुम्हाला स्वामी महाराजांच्या डोळ्यात बघून तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा सांगायची. जो काही तुम्ही नवस करणार आहात, बोलणार आहात तो नवस सांगायचा आहे. आणि स्वामी महाराज हा नवस, ही इच्छा तुम्ही माझी शंभर टक्के काय एकशे एक टक्का पूर्ण करणार म्हणजे करणारच, हा माझा विश्वास आहे. आणि माझ्याकडून कोणाचं वाईट होऊ नये, माझ्याकडून कोणाचं मन दुखवू नये किंवा माझ्या मनामध्ये वाईट विचार येऊ नये किंवा माझ्या मनामध्ये कोणा वाईट अपशब्द माझ्या तोंडात येऊ नये याची मला ताकद द्या. ही माझी वाणी माझी स्वच्छ आणि निर्मळ असू द्या, ही स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
बघा, लवकरात लवकर चोवीस तासाच्या आत तुमची इच्छा पूर्ण होऊन तुम्हाला जे काही हवं ते नक्कीच मिळणार. फक्त आणि फक्त योग्य त्या मार्गावर चला. जे स्वामी महाराज आपल्याला सांगतात, जे गुरुमाऊली आपल्याला सांगतात, त्या योग्य त्या मार्गावर चला. बघा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला योग्य त्या पद्धतीने स्वामी महाराजांना केंद्रानुसार अशा प्रकारे तुम्हाला नवस करायचा आहे. बघा, काहीही विघ्न न येता ती तुमची सेवाही पूर्ण होते आणि तुमचा नवसही पूर्ण होतो आणि स्वामी महाराजांचा वरद हस्त तुमच्यावर राहतो, स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहतो आणि स्वामी महाराज नेहमी तुमच्या पाठीशी राहतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी.